गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे गुरुवार आणि आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर आज गुरुवार आहे आणि माझी पूजा वगैरे तर सर्व आटोपलेलं आहे आणि आता खूपच उन्हाळा आहे, त्याच्यामुळे मी एक जग मागवला आहे काचेचा मेशोवरून, तर तो तुम्हाला दाखवते मी. तर बघा, हा आहे तो जग, तो मी तुम्हाला दाखवते आता. तर पहा, हा आहे तो जग. हा जग मी कशासाठी मागवला आहे, कारण आता खूपच उन्हाळा चालू झाला आहे आणि याच्यामध्ये मी एक ड्रिंक बनवणार आहे, तर तो दिवसभर पिण्यासाठी उपयोगाला येईल. तर मी तुम्हाला दाखवते आता हे काय कशासाठी मागवलं आहे मी ते. तर आधी पहिले वॉश करून घेते, नंतर मग दाखवते तुम्हाला. तर पहा, आज मी एक मॅजिक ड्रिंक बनवणार आहे. तर त्यासाठी या जग मी फिल करून घेतलं आहे, वॉटर घेतलं आहे त्याच्यामध्ये. तर आज मी मिंट कुकुंबर लेमन डिटॉक्स बनवणार आहे. तर त्यासाठी मी काकडीच्या 4-5 स्लाईस घेतल्यात, त्यानंतर लिंबू घेतले कापून आणि त्याच्यानंतर मिंट घेतलेत, म्हणजे पुदिना घेतला आहे. तर पुदिन्याचे 8-10 पाने घेतलेत आणि आता मी ना हे जगमध्ये सगळं फिल करणार आहे. तर काकडी टाकली आहे, त्याच्यानंतर लिंबूच्या 2 स्लाईस. तर लिंबू जास्त नाही घातले कारण मग ते दिवसभर प्यायला एकदम आंबट होऊन जाणार, त्याच्यामुळे लिंबूच्या 2 स्लाईस टाकल्यात आणि त्यानंतर मग पुदिन्याची पाने टाकणार आहे. तर काकडी आपल्या बॉडीसाठी आणि स्किनला एकदम हायड्रेट करते, स्किन ग्लोईंग करते आणि आपल्या हार्टसाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. डायबेटीसला सुद्धा हे मॅनेज करते आणि आपली बॉडीसुद्धा डिटॉक्स करते आणि उन्हाळ्यात आपलं शरीरसुद्धा थंड ठेवते. तर आणि लिंबूमध्ये तर व्हिटॅमिन सी भरपूरच प्रमाणात असतं, त्यामुळे डायजेशनसुद्धा चांगलं होतं आणि जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे सुपर्ब ड्रिंक आहे. त्याच्यानंतर पुदिनासुद्धा डायजेशनसाठी खूप मस्त आहे आणि रिच सोर्स ऑफ फायबर आहे आणि आपल्या लिव्हरलासुद्धा हेल्दी ठेवते आणि आपली स्किनसुद्धा हेल्दी ठेवते. तर हे असं आहे आपलं मिंट लेमन पुदिना डिटॉक्स वॉटर रेडी झाले आपलं. तर हे 1.5 ते 2 तासानंतर आपण सर्व करू शकतो आणि 2-3 वेळा हे परत फिलसुद्धा करू शकतो. आणि हे डिटॉक्स उन्हाळ्यासाठी तर बेस्ट आहेत, पण वेट लॉससाठी सुद्धा चांगलं आहे आणि आपलं डायजेशनसुद्धा चांगलं होतं याने. आणि याची टेस्ट एवढी मस्त लागते की सोडा आणि ज्यूसची जी क्रेविंग होते ना आपल्याला, तीसुद्धा याने कमी होऊ शकते.
तर पहा, आपलं हे ड्रिंक चांगलंच आहे उन्हाळ्यासाठी, पण अजून एक तुम्हाला उन्हाळा स्पेशल एक रेसिपी दाखवणार आहे. पण त्याआधी जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघा, आता मी उन्हाळा स्पेशल फालुदा बनवणार आहे. तर खूपच गरमी वाढली आहे, त्याच्यामुळे काहीतरी थंड थंड खायची इच्छा झाली आहे, पोरांनासुद्धा खायची इच्छा झाली थंड थंड, त्याच्यामुळे मग आता फालुदा बनवते. तर सर्वात आधी मी सब्जा सीड आहे, त्या सब्जा सीड मी आता पाण्यात भिजवणार आहे. तर 2 चमचे सब्जा सीड घेते. तर सब्जासुद्धा शरीराला थंड ठेवतं, त्याच्यामुळे ते उन्हाळ्यात खाणं चांगलं असतं. तर आता बघा, याच्यामध्ये मी पाणी टाकलं आहे आणि ते फुलायला ठेवून दिले साईडला. आता इथे बघा दूध ठेवलं आहे मी, तर अर्धा लिटर दूध घेतलं आहे मी आणि ते जस्ट उकळी आणून नंतर मग फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड करायला. जास्त उकळवायला नाही जे, फक्त उकळी आल्यानंतर 2 मिनटं फक्त थोडंसं आटून घेणार आहे, जास्त नाही. थोडंसं आटल्यानंतर फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे. आता इथे मी एक कॉर्नफ्लोअर घेतलं आहे अर्धा कप आणि त्याला 1.25 कप पाणी घेतले. तर आता हे मी कॉर्नफ्लोअर व्यवस्थित गुठल्या मोडून घेणार आहे. तर आधी कॉर्नफ्लोअर घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आधी ते पूर्ण गुठळ्या मोडून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं पाणी टाकणार आहे. तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि गुठळ्या मोडून घेते. तर बघा, मला त्याच्यामध्ये मावलं नाही म्हणून मोठा भांडा घेतला आणि मी त्याच्यात साखर टाकायची होती. तर साखर तुम्ही पिठी साखर टाकली तरी चालेल, तर मी नव्हती केली, त्याच्यामुळे थोडंसं पाण्यात आधी साखर विरघळून घेते, कारण आपल्याला हे गरमच करायचं आहे, त्याच्यामुळे ते होऊन जाईल. आणि आता ती आणि ते पीठ आता मी पूर्ण गुठल्या मोडून घेतले कॉर्नफ्लोअरचं आणि अशी मस्त स्लरी करून घेतले. आता पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये ही स्लरी टाकायची आहे आणि जसं आपण कुरडईचं पीठ घोटतो तसं त्याप्रमाणे आपल्याला घोटायचं आहे. गुठळी होऊन द्यायची नाही आहे, गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. आता बघा, पीठ आपलं घट्ट होत चाललं आहे आणि जोपर्यंत घोटायचं आहे तोपर्यंत हे पीठ एकदम ट्रान्सपरंट होत नाही. तर बघा, आता माझं पीठ एक थोडं घट्ट होत आलं आहे आणि आता थोड्या वेळाने ते एकदम असं ट्रान्सफर दिसेल. तर बघा, पीठ असं एकदम ट्रान्सफर झालं आहे आणि पॅन सोडत चाललं आहे, तुम्हाला दिसेलच आता ते. तर बघा, मस्त असा पॅन सुटत चालला आहे पिठापासून आणि असा ओढता पीठ झाला पाहिजे, ताणला गेला पाहिजे. आता मी एक सोळा घेतला आहे कुरडईचा, त्याच्यात मी भरून घेते आणि एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये एकदम चिल पाणी घेतलं आहे, थंड बर्फ टाकलेलं पाणी, आणि त्याच्यामध्ये ही शेव टाकणार आहे, अशी सुटसुटीत टाकायची आहे शेव. तर अशी मी शेव टाकून घेते आणि हिला हात नाही लावायचं आहे थोडा वेळ, अशीच मी सेट करून देणार आहे तशीच थंड पाण्यात.
तर आता मस्त अशी शेव पाडून घेते मी. तर ही सेट होऊन द्यायचे थंड पाण्यातच, नाहीतर लगेच हात लावला ना तर ती तुटू शकते. त्याच्यामुळे थोडा वेळ मी अशीच साईडला ठेवते. आता फालुदा करायची तयारी करते. आता फालुद्यासाठी मस्तपैकी सब्जा फुलला आहे, त्यानंतर टुटी फ्रुटी घेतली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत कट करून आणि त्यानंतर आपली तयार केलेली शेव. तर आज आहे ना मी 2 प्रकारचे फालुदे करणार आहे, 2 फ्लेवरचे. तर पहिलं म्हणजे शाही रोज फालुदा आणि रॉयल मँगो फालुदा. तर आता आपण शाही रोज फालुदा करतोय. तर यामध्ये 2 चमचे शेव टाकली आहे, त्यानंतर सब्जा सीड टाकल्यात 2 चमचे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि त्यानंतर 2 चमचे रोज सिरप टाकले. तर मग याच्यामध्ये टाकणारे दूध जे आपण उकळून थंड केलं होतं तर ते टाकायचं आहे. ते एकदा शेव टाकायचे 2 चमचे, त्यानंतर परत सब्जा सीड टाकल्यात, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि वरती आईस्क्रीम टाकायचं. तर हे माझं होममेड आईस्क्रीम आहे, मी घरी बनवलं आहे. तर ते टाकते. माझ्याकडे स्कूप तर नाही आहे आईस्क्रीमचा, तर काहीतरी जुगाड केला आहे. तर मी चमच्यानेच असा हे करून टाकला आहे तो. आता वरती आता आपण त्याला मस्तपैकी रोज सिरप टाकूयात आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी. तर मस्त असा शाही रोज फालुदा आपला रेडी झाला आहे आणि हा दिसायलासुद्धा भारी दिसतोय आणि खायलासुद्धा तितकाच छान लागणार आहे. तर आता आपला मस्त असा शाही रोज फालुदा तर रेडी झाला आहे. आता आपण रॉयल मँगो फालुदा करणार आहोत. तर त्यासाठी बघा मँगो घेतल्यात कट केलेले, त्यानंतर मी इथे मस्तानी करून घेतले मँगोची. तर मँगोचा पल्प घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साखर आणि थोडं दूध टाकून मिक्सरला लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता नेहमीचीच प्रोसेस जी आपण शाही रोज फालुद्याला केली होती, 2 चमचे शेव टाकले, त्यानंतर सब्जा सीड 2 चमचे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स किंवा मग मँगोचे तुकडेसुद्धा टाकू शकता तुम्ही खाली. त्यानंतर टाकले मी दूध जे आपण मस्तानी करून घेतली होती, दूध टाकून थोडंसं, तर ती, आणि परत एकदा 2 चमचे शेव, त्यानंतर 2 चमचे सब्जा सीड.
आणि ड्रायफ्रूट्स. तर इथे आता मँगोचे तुकडे टाकलेत मी आणि त्यानंतर मी आईस्क्रीम टाकणार आहे. तर हे सुद्धा मँगोचं आईस्क्रीम आहे. तर याच्यामध्ये मी कुठचाही इसेन्स टाकले नाही, तर मँगोचा पल्प टाकला आहे, त्याच्यामुळे कलर दिसत नसेल. तर इथे कलर वगैरे टाकला नाही मी बाहेरचा, फक्त मँगोचा पल्प टाकला आहे मी आईस्क्रीममध्ये. हे सुद्धा होममेड आईस्क्रीम आहे माझं. तर हे मँगो आईस्क्रीम आहे, ते मी वरती टाकते. ते आता मस्त असं आईस्क्रीम टाकून घेते वरती आणि याला आता वरती सजवते मस्त. तर वरती ड्रायफ्रूट्स टाकते आणि थोडेसे आंब्याचे काप टाकते आणि थोडेसे आंब्याचे तुकडे टाकते. तर मस्त असा आपला रॉयल मँगो फालुदा रेडी झाला आहे. मस्त दिसतोय ना, आणि खायलासुद्धा तेवढाच भारी लागणार आहे. तर बघा मस्त दिसतोय. फालुदा तर रेडी आहे. आता आमचे दोघे गोलू आणि त्रिशा टेस्ट करणार आहेत. आता बघू ते काय सांगतात, कसं झालंय ते. आता कोणता फ्लेवर पाहिजे तुला?
मला येऊ. नाही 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 नाही, मला पाहिजे.
दोघांना मँगो. एकाने एक घ्या आणि एकाने एक घ्या. थांबा थांबा थांबा. कसं झालंय? मस्त. हा हा कसं झालंय बघा.
मला करतो. मस्त.
मस्त मस्त. सेम मार्केटमध्ये भेटतो तसंच झालंय. तर आम्ही जर आता फालुदा खातोय. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर गोलू,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Bye bye.